बातम्यांची पहिली पसंत Super Maharashtra News.
मी जास्त राजकारण करत नाही, राजकारणावर बोलत नाही, परंतु आज जे काही सुरू आहे आरोग्य सेवा, गिनीज बुक ऑफ वर्ल्डमध्ये तानाजीरावांचं नाव, आरोग्य विभागाचं नाव आलं, ही सेवा आहे. आम्ही सेवा करणारे लोक आहोत. आणि म्हणून मी आपल्याला शेवटी एवढंच सांगतो, तुमच्या प्रत्येक संकटात माझी तुम्हाला साथ आहे. माय बहिणींनो, तुमच्या सोबत हा एकनाथ आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा एकदा आपल्याला सगळ्यांना मनापासून मी शुभेच्छा देतो.
हॅलो.
राखी रक्षाबंधन सुरूच आहे आपलं, राखी बंधन सुरूच आहे, हे सुरूच राहणार आहे. आणि हे तुमचं प्रेम असंच कायम ठेवा. त्या माझ्या बहिणीची राखी घ्या इकडे बाबा. आणि म्हणून मी पुन्हा एकदा आपल्याला सगळ्यांना, सरपंच मंडळी इकडे आहेत त्यांचं अभिनंदन करतो सगळ्यांचं. आणि तानाजीराव आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो, मनापासून आपलं अभिनंदन करतो. नजर पोचत नाही तिथपर्यंत माझ्या बहिणींची रांगा लागलेल्या आहेत. आणि म्हणून.